नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहोत आपण भारतीय राज्यघटना संविधान निर्मिती प्रक्रिया. याच्यावर आयोगाने विचारलेले जे प्रश्न आहे ते प्रश्नासह आपण पूर्ण विश्लेषण बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी भारतीय घटना समितीचे एकूण किती अधिवेशन झाले? ऑप्शन 1मध्ये 11, ऑप्शन 2 16, ऑप्शन 3 14, ऑप्शन 4 165. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 11. प्रश्न क्रमांक आहे दुसरा, संविधान सभेने भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना टिंबटिंब रोजी स्वीकारली. 1मध्ये आहे 9 डिसेंबर 1946 तिच्या पहिल्या बैठकीत. 2 22 जानेवारी 1947 जेव्हा सुप्रसिद्ध उद्दिष्टांचा ठराव स्वीकार केला गेला. प्रश्न क्रमांक दुसरा, संविधान सभेने भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना टिंबटिंब रोजी स्वीकारली. ऑप्शन 1मध्ये आहे 9 डिसेंबर 1946 तिच्या पहिल्या बैठकीत. ऑप्शन 2मध्ये 22 जानेवारी 1947 जेव्हा सुप्रसिद्ध उद्दिष्टांचा ठराव स्वीकारला गेला. ऑप्शन 3 22 जुलै 1947 रोजी आणि ऑप्शन 4 14 ऑगस्ट 1947 रोजी. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 22 जुलै 1947 रोजी. 9 डिसेंबर 1946 रोजी नवी दिल्लीमध्ये कॉन्स्टिट्यूशन हॉलमध्ये घटना समितीची पहिली बैठक भरली होती. त्या हॉलला आता टिंबटिंब असे म्हणतात. ऑप्शन 1 आहे संसदीय व्यासपीठ, ऑप्शन 2 पार्लमेंट हाऊसचा central hall, option 3 parliament house annex आणि ऑप्शन 4 आहे लोकसभा चेंबर. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 पार्लमेंट हाऊसचा सेंट्रल हॉल. प्रश्न क्रमांक आहे 4, अयोग्य म्हणजे चूक कथन ओळखा. अ मध्ये आहे संविधान सभेची प्रथम बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी झाली. ब आहे संविधान सभेने 29 ऑगस्ट 1947 रोजी प्रारूप समितीची स्थापना केली. क मध्ये आहे BN राव हे संविधान सभेचे संवैधानिक सल्लागार होते. पर्यायी उत्तरमध्ये आहे 1मध्ये फक्त, 2मध्ये आहे फक्त ब, 3मध्ये आहे फक्त क आणि 4मध्ये आहे वरीलपैकी एक नाही. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी एक नाही, म्हणजे सर्वचे सर हे स्टेटमेंट बरोबर आहेत.
प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? 1मध्ये घटना समितीची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी भरली. विधान 2, डॉक्टर सच्चिदानंद सिंह हे घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष निवडले गेले. ऑप्शन 3, जवाहरलाल नेहरूंनी 13 डिसेंबर 1946 रोजी उद्दिष्टांचा ठराव मांडला. आणि ऑप्शन 4, उद्दिष्टांचा ठराव हा एकमताने 26 जानेवारी 1947 रोजी मंजूर झाला. तर याच्यामध्ये जो अयोग्य आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 6, पुढील दोन विधानापैकी कोणते विधान चुकीचे आहे? अ मध्ये आहे घटना समिती म्हणजे कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीनंतर विधान समिती म्हणजे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली बनली, तिचे पुढे रूपांतर तात्पुरत्या हंगामी संसदेत म्हणजे पार्लमेंटमध्ये झाले. ब आहे, ज्या दिवशी घटनेवर सह्या होत होत्या त्या दिवशी बाहेर पावसाची रिमझिम चालू होती, जो एक शकून मानला गेला. तर पर्यायी उत्तरे आहे 1मध्ये केवळ अ, 2मध्ये केवळ ब, 3मध्ये दोन्ही अ व ब आणि 4मध्ये दोन्हीही नाही. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, दोन्हीही नाही, म्हणजे वरील दोन्ही क्वेश्चन योग्य आहेत. चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती घेऊयात. नोव्हेंबर 1946मध्ये स्थापन झालेली घटना समिती हंगामी संसद व घटना निर्मिती असे दोन कार्य 26 नोव्हेंबर 1949पर्यंत चालली. 26 जानेवारी 1950 ते मार्च 1952पर्यंत संविधान सभेने केवळ तात्पुरती संसद म्हणून कार्य केले. कधी केले मित्रांनो? 26 जानेवारी 1950 ते मार्च 1952पर्यंत. काय की केवळ तात्पुरती संसद म्हणून त्यांनी कार्य केले. नंतर 24 जानेवारी 1950 संविधान सभेच्या 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, बी नोटेड. प्रश्न क्रमांक 7, खालील मुद्द्यांचा विचार करा. विधान अ आहे, संविधान सभेच्या सदस्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी संविधानावर स्वाक्षऱ्या केल्या. विधान ब, मूळ भारतीय संविधानात 395 कलमे आणि 12 परिशिष्ट होते. तर पर्यायी उत्तरे आहे, 1मध्ये आहे अ आणि ब बरोबर आहेत, 2मध्ये आहेत अ बरोबर आहे, 3मध्ये आहे ब बरोबर आहे आणि 4मध्ये आहे अ आणि ब दोन्ही चूक आहे. तर याचा जो योग्य आन्सर आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 4, अ आणि ब दोन्हीही चूक आहे. तर कसे ते आपण आपल्या विश्लेषणमध्ये बघूयात. आता 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेच्या सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. मूळ संविधानात 395 कलमे आणि 8 परिशिष्टे व 22 भाग होते. पूर्ण राज्यघटना अधिवेशनियमित केल्यानंतर सरनामा अधिनियमित झाला. आता 2023मध्ये सध्या 470 कलमे व 12 परिशिष्टे व 25 भाग आहेत.
प्रश्न क्रमांक 8, खालील विधाने विचारात घ्या. विधानं: भारतीय संविधान समितीची पहिली बैठक 9 ते 23 डिसेंबर 1946 रोजी नवी दिल्ली येथे पार पडली. ब. सरदार हुकुम सिंग, के. टी. शहा, महावीर त्यागी हे भारतीय घटना समितीतील बिगर काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. क मध्ये आहे, संविधान सभेच्या पहिल्या बैठकीस मुस्लिम लीगचे सर्व सदस्य हजर होते. तर वरीलपैकी कोणते विधान सत्य किंवा बरोबर आहे ते ओळखायचे आपल्याला. सब ऑप्शनमध्ये 1मध्ये आहे अ व ब, 2मध्ये आहे ब व क, 3मध्ये आहे अ व क आणि 4मध्ये आहे अ ब व क. तर यातील आपला योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, अ आणि ब. प्रश्न क्रमांक आहे 9, संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणते विधाने सत्य आहेत? 1 अ, ती प्रौढ मताधिकारावर आधारित नव्हती. ब, ती प्रत्यक्ष निवडलेली संस्था होती. क, ब्रिटिश भारतास 292 जागा देण्यात आल्या होत्या. आणि ड, ती विविध समित्यांद्वारे कार्य करीत असे. पर्यायी उत्तरे आहेत 1मध्ये अ व ब, 2मध्ये ब व क, 3मध्ये अ व ड आणि 4मध्ये अ ब क व ड. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, अ व ड. चला तर या प्रश्नाविषयी आपण अधिक माहिती बघूया. घटना समितीत काही प्रमाणात अप्रत्यक्षरित्या निवडून आलेले व काही नामनिर्देशित केलेले सदस्य होते. मर्यादित मताधिकावर निवडून आलेल्या प्रांताचे सदस्य निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवणार होते. संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून कार्य करताना तिच्या अध्यक्षस्थानी जी. व्ही. मावळंकर असत आणि संविधान सभा घटना समिती निर्मितीसाठी कार्य करताना अध्यक्षस्थानी इथे डॉक्टर राजेंद्र प्रसाद असत. आता भारतीय स्वतंत्र कायदा 1947मुळे काय काय बदल झाले आपण ते बघूयात. संविधान सभेला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला. पहिली संसद म्हणजेच कॅबिनेट मिशन योजनेद्वारे 1946मध्ये ठरलेली 389 ही घटना समितीची सदस्य संख्या मुस्लिम लीग बाहेर पडल्यामुळे 299 झाली. भारतीय प्रांत पूर्वी 296 होती, नंतर 229 झाली आणि भारतीय संस्था पूर्वी 93 होते, नंतर 70 झाली. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या समितीमध्ये डॉक्टर BR Ambedkar यांनी सदस्य म्हणून कार्य केले? अ मूलभूत अधिकार समिती, ब अल्पसंख्याक उपसमिती, क सल्लागार समिती, ड राज्य समिती. तर याच्यामध्ये पर्यायी उत्तरे आहे 1मध्ये आहे फक्त अ ब क, 2मध्ये फक्त ब क ड, 3 आहे फक्त अ ब ड, 4 आहे फक्त अ क ड. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, फक्त अ ब क. प्रश्न क्रमांक 11, भारतीय राज्यघटना कायदा आणि न्याय मंत्रालयाशी संबंधित जाते टिंबटिंबकडून प्रकाशित केली. तर कोणाकडून केली असं त्यांचं म्हणणं आहे? 1 वैधानिक विभाग, 2 कायदेशीर व्यवहार विभाग, 3 न्याय विभाग, 4 राष्ट्रीय न्यायालयीन आयोग. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 वैधानिक विभाग.
प्रश्न क्रमांक 12, नागरिकत्व, निवडणुका, तात्पुरती संसद या संदर्भातील राज्यघटनेतील तरतुदी टिंबटिंबपासून लागू करण्यात आल्या. 1, 9 डिसेंबर 1946, 2, 15 ऑगस्ट 1947, 3, 26 नोव्हेंबर 1949 आणि 4, 26 जानेवारी 1950. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 13, खालील विधाने विचारात घ्या. अ, भारतीय संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी पार पडली. ब, या बैठकीवर मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला होता. क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. आता वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे ते ओळखायचं आहे. तर सब ऑप्शनमध्ये 1मध्ये अ आणि ब, 2मध्ये ब आणि क, 3मध्ये अ आणि क आणि 4मध्ये अ ब क. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, फक्त अ आणि ब. प्रश्न क्रमांक 14, घटना समितीमध्ये ब्रिटिश भारतातील चीफ कमिशनर, प्रांतातील आणि भारतीय संस्थानातील किती प्रतिनिधी होते? तर याचं डायरेक्टली आन्सर सांगून टाकतो मित्रांनो. याचं डायरेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, 292 ब्रिटिश भारत होते, तर 4 चीफ कमिशनरचे होते, प्रांतचे होते आणि 3 भारतीय, 93 हे भारतीय संस्थानांचे होते. प्रश्न क्रमांक आहे 15, राज्यघटनेच्या मसुद्यावर वकिलांचे नंदनवन अशी टीका केली जाते, त्याचे कारणे टिंबटिंब अशी आहेत. खालील कोणते विधाने असत्य आहे? असत्य विचारले त्यांनी. 1, मसुद्याची भाषा केवळ न्यायालयांनाच परिचित आहे. 2, तरतुदीमागील धन्वर्थ केवळ अनुभवी व घटनात्मक कायद्यात पारंगत व्यक्तीला समजू शकतो. 3, मसुदा लोकांना सत्यापासून दूर नेतो म्हणतात. 4, मसुदा समितीतील 7 पैकी 3 सभासद त्या काळातील कायदेतज्ञ होते. तर याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 16, खालील मुद्द्यांचा विचार करा. अ, भारतीय संविधानाचे तत्त्वज्ञान पंडित नेहरूंच्या ऐतिहासिक उद्दिष्टांच्या ठरावात अनुस्फूर्त होते. ब, हा ठराव संविधान सभेने 22 जानेवारी 1948 रोजी स्वीकृत केला. पर्यायी उत्तरे आहे 1मध्ये आहे अ आणि ब दोन्ही बरोबर आहे, 2 अ आणि ब दोन्ही चूक आहे, 3 ब बरोबर आहे, 4 अ बरोबर आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 अ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, कोणत्या राजकीय पक्षाचे संविधान सभेत केवळ एक उमेदवार निवडून आले होते? अ कृषक प्रजा पार्टी, ब शेड्यूल कास्ट फेडरेशन, क कम्युनिस्ट पक्ष आणि 4 अपक्ष. याच्यामध्ये पर्यायी उत्तर आहे 1मध्ये आहे फक्त अ क ड, 2मध्ये आहे फक्त ब क ड, 3मध्ये आहे फक्त अ ब ड आणि 4मध्ये आहे फक्त अ ब क. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 फक्त अ ब आणि क.
या प्रश्नाविषयी आपण अधिक माहिती बघूया. ब्रिटिश भारताच्या 1946 निवडणुकीमध्ये 296 जागांमध्ये घटना समितीच्या निवडणुका घेण्यात आल्या. त्यामध्ये मुस्लिम लीगच्या यांनी 73 जागा जिंकल्या, राष्ट्रीय काँग्रेसच्या होत्या 208, अपक्षच्या होत्या 8 आणि साम्यवादी पक्षाच्या 1, युनिस्ट पक्ष 1, युनिस्टिन मुस्लिमच्या 1, युनिस्टिन अनुसूचित जातीच्या 1, कृषक प्रजा पक्षाच्या 1, शेड्यूल कास्ट फेडरेशनची 1 आणि कम्युनिस्ट पक्षाची 1 अशा ह्या जागा विभागल्या गेल्या होत्या. प्रश्न क्रमांक 18, खालील विधानांचा विचार करा. अ डॉक्टर BR Ambedkar हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ब श्री HJ Khandekar हे या समितीचे सदस्य होते. तर पर्यायी उत्तरे आहे 1 ब बरोबर आहे, 2 अ बरोबर आहे, 3 अ व ब दोन्ही बरोबर आहे, 4 अ व ब दोन्ही चूक आहे. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, फक्त अ बरोबर आहे. चला तर या प्रश्नाबाबत थोडीशी अधिक माहिती बघूया. आता मसुदा समितीची स्थापना 29 ऑगस्ट 1947 रोजी झाली. त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर BR Ambedkar आणि सदस्य होते बाकीचे N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, K M Munshi, Syed Ahmad Saadulla, N Madhavrao हे BL Mitter यांच्या जागी आले होते, TT Krishnamachari हे DP Khaitan यांच्या जागेवर आले होते. तर यांनी पहिला मसुदा मांडला आपला फेब्रुवारी 1948, दुसरा मसुदा ऑक्टोबर 1948 आणि अंतिम मसुदा 4 नोव्हेंबर 1948 रोजी मांडला होता. प्रश्न क्रमांक 19, राजकुमारी अमृता कौर ह्या कोणत्या मतदारसंघातून संविधान सभेत निवडून आल्या होत्या? ऑप्शन 1 बिहार, ऑप्शन 2 केंद्रीय प्रांत, ऑप्शन 3 मुंबई, ऑप्शन 4 पंजाब. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 केंद्रीय प्रांत. प्रश्न 20, 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? 1 डॉक्टर BR Ambedkar, 2 Rajendra Prasad, 3 doctor Sachchidanand Sinha, 4 Pandit Jawaharlal Nehru. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर सच्चिदानंद सिंह. चला तर ह्या प्रश्नाविषयी आपण अधिक माहिती बघूया. आता 9 डिसेंबर 1946 रोजी ते झालं होतं, ठिकाण होतं त्याचं नवी दिल्ली सेंट्रल हॉल येथे. त्याचे अध्यक्ष होते सच्चिदानंद सिंह हे तात्पुरते अध्यक्ष होते. सदस्य होते 211. मुस्लिम लीग हे गैरहजर होते. नंतर तिथे USA, चीन आणि ऑस्ट्रेलिया यांनी सदिच्छा संदेशाचे वाचन केले. त्याचे उपाध्यक्ष होते तिथं फ्रँक अँथोनी. आमंत्रण बैठकीच होते पंडित नेहरू अध्यक्ष होते. उद्घाटनचे जे अध्यक्ष होते आपले ते होते पंडित जवाहरलाल नेहरू.
नंतर 11 डिसेंबरला काय काय बदल झाले ते बघू. 11 डिसेंबर 1946 रोजी जे कायमस्वरूपी अध्यक्षपद डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना निवडलं गेलं. उपाध्यक्ष होते HC Mukherjee, Christian समुदायाचे प्रतिनिधी होते. कायदेशीर सल्लागार BN राव होते आणि 2 उपाध्यक्ष निवडले गेले होते, HC Mukherjee आणि VT Krishnamachari. महत्त्वाचा पॉईंट आहे. घटना समितीचे सचिव होते HVR Iyengar. तर अशा प्रकारे मित्रांनो आपले 20 प्रश्न संपलेले आहे. बाकीचे प्रश्न आपण पुढील भागात बघू. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.